नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे आपला आज्ञार्थी वाक्याचं, तुम्हाला काय करायचं आहे, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करायचंय. काय ऍक्टिव्ह मधून पॅसिव्हमध्ये तुम्हाला त्याचं व्हॉइस करायचं आहे. बघा, आता आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय पहिलं समजून घ्या. आज्ञार्थी वाक्य म्हणजे इंग्रजीमध्ये त्याला इम्परेटिव्ह सेंटेन्स, काय इम्परेटिव्ह सेंटेन्स, त्याला कमांड पण म्हणलं जातं, नंतर आहे ऑर्डर पण म्हणलं जातं. म्हणजे तुम्ही एखाद्याला काय करता, ऑर्डर देताय, काय करता तुम्ही, आज्ञा देताय किंवा कमांड देताय. अशा वेळेस त्याला तुम्ही काय म्हणू शकता, आज्ञार्थी वाक्य. आता आज्ञार्थी वाक्य असतात तरी नेमकी कोणती? बघा, तुम्हाला आज्ञार्थी वाक्याचं काय करायचं, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करायचंय. मग आज्ञार्थी वाक्य असतात कोणती? बघा, असे वाक्य की ज्यांची सुरुवात क्रियापदाच्या मूळ रूपाने होते. आता क्रियापद काय आहेत बघा, एक क्रियापद लिहून देतो, ओपन फर्स्ट फॉर्म, हे सेकंड आणि ह्याला थर्ड. हे झालं तुमचं प्रेझेंट, हे झालं तुमचं पास्ट आणि हे झालं तुमचं पीपी म्हणजे पास्ट पार्टिसिपल. प्रेझेंट, पास्ट आणि पास्ट पार्टिसिपल, त्याला मॉडर्न इंग्लिशमध्ये व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री. मराठीमध्ये ह्याला क्रियापदाचं मूळ रूप म्हणलं जातं. कशाला? व्ही वनला म्हणजेच प्रेझेंटला. काय ह्याला काय म्हणलं जातं? क्रियापदाचं मूळ रूप. म्हणजे तुम्हाला इथं टूचा वापर नाही घ्यायचा, ह्या सेकंड फॉर्मचा पण वापर नाही घ्यायचा, ह्या थर्ड फॉर्मचा पण वापर नाही घ्यायचा. म्हणजे तुमच्या वाक्यरचना कशाने सुरू होणार? ह्या मूळ रूपाने. म्हणजे जसं की बघा, आपण म्हणतो ना की open the door, okay, open the door म्हणजे काय केलं की तुम्हाला आज्ञा दिली, कमांड केलं, हे की नाही. मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, अशा वाक्यांचं तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करायचंय. ही वाक्यरचना तुमची कशाची आहे? ऍक्टिव्हची आहे. आता ह्याचं तुम्हाला passive voice मध्ये बनवायचंय, राईट. बघा आता हे कसं बनवायचं ते बघा. यासाठी तुम्हाला काही नियम आहेत, ते काही फॉलो करायचे नियम तुम्हाला. जसे की बघा, पहिला नियम आहे त्याचा, तुम्हाला सूत्र लिहून देतो. बघा, वाक्य लिहून घ्या इथं, ओपन the door. आपण ह्या वाक्याचंच पूर्ण आपण चेंज वाईज करूया.
बघा हे वाक्य, आता याचं सूत्र बघा. सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, लेट, नंतर ऑब्जेक्ट, नंतर काय बी आणि नंतर व्ही थ्री. आता ह्याच्यामध्ये ऑब्जेक्ट काय बघा, the door. हे तुमचं काय झालं, क्रियापदाचं मूळ रूप म्हणजेच काय वर्ब, आणि हे तुमचं ऑब्जेक्ट. आता तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला काय करायचंय, ह्या वाक्याची सुरुवात लेटनी करायची, नंतर ऑब्जेक्ट the door, okay, नंतर काय बी आणि नंतर वर्बचं थर्ड फॉर्म, म्हणजे हे ओपन आहे त्याचं थर्ड फॉर्म घ्यायचं, म्हणजे let the door be open. आता तुम्ही चेंज the voice, जर तुम्हाला काय करायचंय, चेंज the voice करायचंय. बघा म्हणजे वाक्यरचना कशी बनेल, let the voice, object काय the voice, be changed. Okay, म्हणजे सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, हे सूत्र लिहून घ्या, पाठ करा आणि यानुसार तुम्ही वाक्यरचना बनवा. आपला जो कन्सेप्ट आहे आज्ञार्थी वाक्याचं, तुम्हाला काय करायचं, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करायचं. बघा सुरुवातीला लेट, नंतर ऑब्जेक्ट, नंतर बी आणि नंतर व्ही थ्री. बघा ह्या वाक्यरचनांचं हे झालं पॉझिटिव्ह. ओके, आता ह्या ज्यावेळेस तुम्ही वाक्यरचना इम्पेरेटिव्हच्या बनवता, ह्याच्यामध्ये जो कर्ता असतो हा काय असतो तुमचा, कर्ता हा यू असतो. आपण बघा आज्ञा आज्ञा आपण कोणाला देतो, समोरच्या व्यक्तीला, तू हे कर, बरोबर आहे. तिथं जो तू हा सायलेंटमध्ये आहे, काय म्हणजे त्याला गौण कर्ता म्हणतात. म्हणजे यू हा काय तिथं आहे तुमचा गौण कर्ता आहे. थोडक्यात सांगतो, यू हा तिथं सायलेंटमध्ये, डायरेक्टली आपण काय म्हणतो, ओपन the door, बरोबर. म्हणजे आपण एखाद्याला काय करतोय, आज्ञा देतोय, राईट. आता ह्याची सुरुवात ही पॉझिटिव्हची सुरुवात कशाने होते, क्रियापदाने, बरोबर, मूळ रूपाने. आणि ज्यावेळेस याचं निगेटिव्ह असतं मग याची सुरुवात कशाने होते, डोंटने. लक्षात ठेवायचा, याची निगेटिव्हची सुरुवात कशाने होते, डोंटने. आता बघा, don't open the door. Okay, आता असं जर तुम्हाला वाक्य पेपरमध्ये आलं तर मग ह्याचं तुम्हाला चेंज the voice कसं करायचं, बघा सूत्र, ह्याचं पण सूत्र घ्या, लेट, नंतर आहे तुमचं ऑब्जेक्ट, नंतर नॉट, नंतर बी आणि नंतर व्ही थ्री. काय तुम्हाला ऑब्जेक्ट नंतर नॉट घ्यायचं, म्हणजे ह्या नॉटचं तुम्हाला तिथं त्याचं निगेशन व्हायला पाहिजे. जसं की बघा, Let the door not be opened. बघा, तुम्हाला नॉट कुठे घ्यायचं आहे? डोअर आणि म्हणजे ऑब्जेक्ट आणि बीच्या मध्ये नॉट घ्यायचं आहे. ओके, हे सूत्र तुम्ही पाठ करा, लिहून पाठ करा आणि यांचा वापर तुम्हाला पेपरमध्ये होऊन जाईल. आता हे झालं निगेटिव्ह. आता हेच वाक्य बघा, तुम्हाला अजून एक दुसऱ्या पद्धतीने विचारलं जाऊ शकतं. काय? हे झालं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह. आता हेच वाक्य तुम्हाला अजून एका पद्धतीने विचारलं जातं. जसे की बघा, आपण म्हणतो ना, प्लीज ओपन the door. आता हे असं आल्यावर ह्याचं तुम्ही पॅसिवाईज कसं करणार? बघा, ह्यासाठी तुम्हाला काय करायचंय की सुरुवातीला यू आर रिक्वेस्टेड हे कन्फर्म घ्यायचं तुम्हाला. काय हे तुम्हाला घ्यायचे म्हणजे घ्यायचं, यू आर रिक्वेस्टेड. ह्या प्लीजच्या ऐवजी तुम्हाला काय करायचंय? यू आर रिक्वेस्टेड, नंतर आहे टू ओपन the door. हे तुमचं त्याचं passive voice असेल. बघा, याचा काही नियम नाहीये, फक्त तुम्हाला काय करायचंय, प्लीजच्या ऐवजी तुम्हाला काय घ्यायचंय, यू आर रिक्वेस्टेड आणि नंतर वाक्य आहे तसं लिहून काढायचं, म्हणजे टू ओपन the door. बघा, आज्ञार्थी वाक्य काय ते तुम्हाला सांगितलं, कुठल्या क्रियापदाचं म्हणजे कुठलं क्रियापद म्हणजे मूळ रूप असतं तेही तुम्हाला सांगितलं, त्याचं पॉझिटिव्हचा प्रकार सांगितला म्हणजे ओपन the door हे पॉझिटिव्ह, नंतर त्याचं निगेटिव्ह पण सांगितलं, म्हणजे दोन्हींचं तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं हे नियमासहित सांगितले. आणि तिसरं, ज्यावेळेस वाक्यामध्ये सुरुवातीला प्लीज येतं मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं हे पण सांगितले. बघा, लेक्चर नाही समजलं तर परत एकदा बघा आणि काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट सेशनमध्ये आपण काय करणार आहोत, इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचं आपण ऍक्टिव्हचं पॅसिव्ह पाहणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.